विद्यार्थी मित्रांनो नमस्कार. समृद्ध जीवन प्रतिष्ठान नांदेड या BARTI, TRTI आणि ARTIच्या अधिकृत प्रशिक्षण केंद्राच्या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सगळ्यांचं मी मनपूर्वक हार्दिक स्वागत करतो. विद्यार्थी मित्रांनो, BARTI या संस्थेमार्फत आपण दिलेल्या CET एक्झामची रिस्पॉन्स शीट या ठिकाणी उपलब्ध करून देण्यात आलेली आहे. मित्रांनो, या व्हिडिओच्या माध्यमातून आपण आज महत्त्वाचे मुद्दे जे बघणार आहोत त्यामध्ये प्रामुख्याने BARTI CETच्या रिस्पॉन्स शीट म्हणजेच आन्सर कीबद्दल माहिती या ठिकाणी बघणार आहोत. त्याचबरोबर या व्हिडिओच्या माध्यमातून Challenge Portal नेमकं काय आहे हे सुद्धा जाणून घेण्याचा प्रयत्न करूया. मित्रांनो, दिनांक 6 ऑक्टोबर 2025 या दिवशी BARTI Pune या संस्थेकडून ही महत्त्वाची सूचना या ठिकाणी जारी करण्यात आलेली आहे. या सूचनेच्या माध्यमातून कॉमन एंट्रन्स टेस्ट म्हणजे CET संदर्भात रिस्पॉन्स शीट व Challenge Portal आपल्याला उपलब्ध करून देण्यात आलेले आहेत. त्याचबरोबर या सूचनेच्या माध्यमातून आपण दिलेल्या एक्झामचं वेळापत्रक सुद्धा आपल्याला या ठिकाणी उपलब्ध करून देण्यात आलेलं आहे. त्याचबरोबर विद्यार्थी मित्रांनो, वरील परीक्षांना उपस्थित राहिलेल्या सर्व उमेदवारांकरिता रिस्पॉन्स शीट व परीक्षेतील प्रश्न आणि उत्तरे इत्यादी बाबत काही आक्षेप असल्यास ते आक्षेप नोंदवण्याकरिता चॅलेंज पोर्टलची या ठिकाणी निर्मिती करण्यात आलेली आहे. मित्रांनो, रिस्पॉन्स शीट व Challenge Portal हे सोमवार दिनांक 6 ऑक्टोबर 2025 रोजी सायंकाळी 5 वाजल्यापासून ते दिनांक 9 ऑक्टोबर 2025 रोजी सायंकाळी 5 पर्यंत उपलब्ध करून देण्यात आलेले आहे. म्हणजेच मित्रांनो, आपल्याला आपल्या आन्सर की हे दिनांक 6 ऑक्टोबर ते 9 ऑक्टोबर 2025 या कालावधीमध्ये आपली रिस्पॉन्स शीट आपल्याला बघता येईल. त्याचबरोबर आपल्या रिस्पॉन्स शीटमध्ये आपल्याला असं वाटतं की आपण दिलेलं उत्तर बरोबर आहे, पण BARTI या संस्थेकडून उत्तरात चूक दाखवण्यात आलेली आहे, तर अशा उत्तरासाठी आक्षेप घेण्यासाठी सुद्धा आपल्याला दिनांक 6 ऑक्टोबर ते 9 ऑक्टोबर या कालावधीतच आपल्याला आक्षेप आपला चॅलेंज पोर्टलच्या माध्यमातून मागवायचा आहे. त्याचबरोबर दिनांक 9 ऑक्टोबर 2025 सायंकाळी 5 नंतर हे पोर्टल बंद करण्यात येईल याची सुद्धा आपण या ठिकाणी नोंद घ्यायची आहे. विद्यार्थी मित्रांनो, या सूचनेच्या माध्यमातून आपल्याला आपल्या संस्थांच्या लिंक सुद्धा या ठिकाणी उपलब्ध करून देण्यात आलेल्या आहेत. ह्या लिंक आपण या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये सुद्धा टाकणार आहोत, तिथून सुद्धा आपण ह्या लिंकचा वापर करू शकतो. मित्रांनो, ह्या लिंकवरती क्लिक केल्याच्या नंतर आपल्याला असं पेज ओपन होणार आहे. त्यामध्ये आपण लॉग इन या ऑप्शनवरती क्लिक करायचं आहे आणि लॉग इन या ऑप्शनवरती क्लिक केल्याच्या नंतर आपल्याला आपला रजिस्टर्ड ईमेल ID या ठिकाणी नमूद करायचा आहे. त्याचबरोबर या ठिकाणी आपला पासवर्ड सुद्धा टाकायचा आहे आणि साइन इन या ऑप्शनवरती क्लिक करायचं आहे. ह्या ऑप्शनवरती क्लिक केल्याच्या नंतर आपल्याला आपली प्रोफाईल या ठिकाणी दिसणार आहे. आपण कोणकोणत्या योजनेचा फॉर्म भरलेला आहे ते सुद्धा या ठिकाणी दिसणार आहे. त्यामध्ये मग प्रामुख्याने आपल्याला आपला फॉर्म हे प्रिंट काढून घेता येणार आहे, सेव्ह करून घेता येणार आहे. त्याचबरोबर या ठिकाणी ऑप्शन आहे रिस्पॉन्स शीट. या ऑप्शनवरती क्लिक केल्याच्या नंतर आपल्याला अशा प्रकारचं पॉपअप्स या ठिकाणी ओपन होणार आहे आणि ह्या लिंकवरती आपल्याला क्लिक करायचं आहे. ह्या लिंकवर क्लिक केल्याच्या नंतर आपल्याला आपली रिस्पॉन्स शीट या ठिकाणी ओपन होणार आहे. त्यामध्ये आपल्याला आपला रोल नंबर दिसणार आहे, त्याचबरोबर आपले नाव सुद्धा दिसणार आहे आणि आपण कोणती एक्झाम दिली ते सुद्धा या ठिकाणी दिसणार आहे. कोणत्या तारखेला एक्झाम दिली आहे आणि कोणत्या शिफ्टमध्ये सुद्धा एक्झाम झाली हे सुद्धा आपल्याला या रिस्पॉन्स शीटमध्ये आपल्याला दिसणार आहे. अशी रिस्पॉन्स शीट आपल्याला ओपन झाल्याच्या नंतर आपल्याला आपले मार्क्स या ठिकाणी काउंट करायचे आहेत. ते कसे, तर म्हणजे आपण दिलेलं उत्तर जर बरोबर असेल तर अशा प्रकारे या ठिकाणी हिरवं होईल. जर आपण दिलेलं उत्तर हे चुकीचं असेल तर हे हिरवं न होता या ठिकाणी रेड असं मार्क या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळेल. आपण आपले मार्क या ठिकाणी काउंट केल्याच्या नंतर आपल्याला एखाद्या क्वेश्चनबद्दल आपल्याला चॅलेंज करायचं आहे की आपण दिलेलं उत्तर जर बरोबर असं वाटत असेल तर आपण या ठिकाणी ॲड ऑब्जेक्शन या पर्यायावरती क्लिक करायचं आहे. या पर्यायावर क्लिक केल्याच्या नंतर अशा प्रकारचं पेज या ठिकाणी ओपन होणार आहे. त्यामध्ये प्रामुख्याने आपल्याला आपला रोल नंबर या ठिकाणी दिसणार आहे, त्याचबरोबर आपल्याला आपलं नाव सुद्धा या ठिकाणी दिसणार आहे. आपण कोणत्या तारखेला एक्झाम दिलेली आहे हे सुद्धा या ठिकाणी दिसणार आहे, कोणत्या शिफ्टमध्ये एक्झाम दिलेली आहे आणि कोणती एक्झाम दिलेली आहे हे सुद्धा या ठिकाणी दिसणार आहे. ज्या क्वेश्चनवरती आपल्याला आक्षेप घ्यायचा आहे या क्वेश्चनचा ID आपल्याला या ठिकाणी निवडायचा आहे. त्याचबरोबर त्या क्वेश्चन संबंधित आपल्याला कोणत्या प्रकारचं ऑब्जेक्शन आहे हे ऑब्जेक्शन निवडण्यासाठी ह्या पर्यायावरती आपल्याला क्लिक करायचं आहे. त्या पर्यायावर क्लिक केल्याच्या नंतर आपल्याला असे पर्याय या ठिकाणी दिसणार आहेत. त्यामध्ये असं आहे ऑल ऑप्शन्स आर इनकरेक्ट, म्हणजे दिलेले सर्व पर्याय हे चुकीचे दिलेले आहेत. त्याचबरोबर गिवन आन्सर is wrong म्हणजे तुम्ही दिलेले उत्तर हे चुकीचं आहे आणि given question is wrong or incorrect म्हणजे दिलेला प्रश्नच चुकीचा आहे. त्याचबरोबर more than one option are correct म्हणजे एकापेक्षा जास्त पर्याय बरोबर आहेत. आपल्याला जे आपल्या प्रश्नाबद्दल जे मांडायचं आहे ते या चारपैकी जे आपल्याला योग्य वाटते या ठिकाणी क्लिक करायचं आहे. जर आपल्याला आपलं उत्तर याच्या व्यतिरिक्त काहीतरी आहे त्या आपल्याला ऑदर हे ऑप्शन या ठिकाणी निवडायचं आहे. ऑदर ऑप्शन निवडल्याच्या नंतर आपल्याला ऑप्शन ID सुद्धा या ठिकाणी निवडायचा आहे. त्याचबरोबर ऑदर जर निवडले तर या ठिकाणी कमेंटमध्ये आपल्याला आपली प्रतिक्रिया या ठिकाणी मांडायची आहे. त्याचबरोबर आपण आपलं एखादं इव्हिडन्स सुद्धा कोणत्या पुस्तकाचं आपण या ठिकाणी फोटो काढून तो फोटो जास्तीत जास्त 300 केबीच्या आतचा पाहिजे आणि तो JPEG किंवा JPG फॉर्मॅटमध्येच असायला हवा. तो फोटो या ठिकाणी अपलोड केल्याच्या नंतर आपल्याला आणखी कोणत्या प्रश्नांबद्दल ऑब्जेक्शन घ्यायचं असेल तर ॲड ऑब्जेक्शन ह्या पर्यायावरती आपल्याला क्लिक करायचं आहे. त्यामध्ये आपण आक्षेप केलेले या ठिकाणी खालच्या बारीला खालच्या साईडला ऑब्जेक्शन समरी हे दिसणार आहे. त्यामध्ये आपण किती प्रकारे ऑब्जेक्शन घेतलेलं आहे ही लिस्ट सुद्धा या ठिकाणी उपलब्ध होणार आहे. 1 नंबर, 2 नंबर असे आक्षेप घेतलेली लिस्ट या ठिकाणी आपल्याला दिसणार आहे. त्याचबरोबर आपल्याला या ठिकाणी प्रिंट हा सुद्धा ऑप्शन दिसणार आहे. आपण ऑब्जेक्शन घेतलेली प्रिंट सुद्धा या ठिकाणी काढू शकतो. त्याचबरोबर विद्यार्थी मित्रांनो, हा व्हिडिओ आवडला असल्यास या व्हिडिओला नक्की लाईक करा, यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि गरजवंत विद्यार्थ्यांपर्यंत ह्या व्हिडिओची लिंक शेअर करायला विसरू नका.